हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे ना 6:30 वाजले, उठलोय आम्ही दोघं पण, बाकी सगळे पण झोपेले, अनु, सोनू, आत्या, मामा. तरी पण किती म्हणजे असं गार लागतंय, थंडी, अंधार पण किती आहे ना अजून. आणि इकडे जसं सूर्य उगवल्यासारखं, म्हणजे सूर्य 7ला उगतो पण असं उजाडल्यासारखं झालंय. पक्षी कावळे गागायला लागले. तर थोडासा आहे ना शेक केलाय आम्ही, कारण की खूप गार लागतंय. 6:30 वाजले तरी पण. तर या शेकायला मस्त असं शेकोटा चालू आहे. लय थंडी पडली आहे ना या वर्षी. दरवर्षी एवढी नाही राहत, पण या वर्षी लयच पडली थंडी. अजून तरी एक महिना थंडी आहे. <laughs> एक महिना थंडी आहे अजून.
चला आता.
तर हे बघा, खूप थंडी, त्यामुळे स्कार्फ बांधले, स्वेटर पण घातले मिस्टरांनी, कानटोपी वगैरे. मस्त असा शेकोटा केलाय. पिल्लू पण झोपली आतमध्ये. कसं गार लवकरच उठावं लागतंय ना. तरी पण 6ला कोणी आम्ही उठतच नाही, 6, 6:30च्या पुढून. म्हणजे 6ला नाही तरी आता 6:30 वाजले, 6:30, 6:30च्या पुढूनच उठतो. पण म्हटलं आधी ना थोडंसं शेकून घेऊ, म्हणजे मग काम करायला पण मूड येतो, है ना. <laughs> सकाळची सुरुवात मस्त अशी शेकुट्याने केली आहे. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना पण. या सगळे पण मस्त असं शेकायला शेकुटी केली आहे. शेक केलाय, शेक मस्त असा. आता संपत संपत आल्यावर सोनू आले शेकायला. <laughs> सोनू म्हणत्या झोप नाही झाली. काय सोनू, काय म्हणत्या, झोप नाही झाली? तिकडे कसं मम्मीकडे होते, लवकर उठत नव्हत्या, शाळेचं काही टेन्शन नव्हतं, मस्त झोपायचं केव्हा बी. आणि आता इकडं लवकर उठले ना, आज लवकर उठवलं कारण शाळा असती त्यांना 9ला, 9, 9:30च्या पुढून शाळा राहते ना, म्हणजे 10ला शाळा असती पण घरून 9ला निघावं लागतं. मग 8:30, 8:45 वाजेपर्यंत सगळं आवरायला लागतं, वेण्या, डब्बा, त्याच्यामुळे लवकर उठवलं. आणू झोपेले का? शेक पण संपत आलंय आता आणि उजडलं पण बरंच उजडलं. अगोदर किती अंधार होता ना, 7ला पूर्ण असं स्पष्ट दिसतं. कसं वाघाची भीती असल्या कारणामुळे ना लवकर नाही उठते आम्ही, थोडंसं असं दिसायला लागलं का मगच उठतो.
हॅलो फ्रेंड, तर आता सकाळचे 8, 8:30, 9 वाजता आले आणि सकाळी सकाळी रानात आलोय मी, घासाला चाललोय आणि इथं लसूण लावला होता मित्रांनो. पहिलीच खुरपणी झाली लसणाची.
म्हणजे आधी ना आपण घास कापून आणला आणि घास आणायला चालले तुम्ही. आणि आता हे गवत झाले ना हो भरपूर. हॅलो फ्रेंड, तर आता इकडे चालू आहे स्वयंपाक. तर आज आहे ना मस्त अशी काळा मसाला भरलेली वांग्याची भाजी चालू आहे. तर सुरुवातीला मी काय केलं, मिक्सरमधून आपला जो काळ्या भाजीसाठी जो मसाला राहतो तो काढून घेतला. त्यानंतर इकडं तेल टाकलं कढाईमध्ये आणि तेल टाकल्यानंतर आपले जे मसाले राहत्या, धना पावडर, एव्हरेस्ट मसाला, कोथिंबीर मसाला, चंदन मसाला, जे आपल्याकडे अवेलेबल असतील ते मसाले राहतात, तर ते सगळे मसाले घेतले होते मी. तर ते तेलात व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर चार फोडी करायच्या असते वांग्याच्या, तर मस्त असे चार फोडी केलेल्या आहे वांग्याच्या. हे बघा, मस्त असे चार खापा केलेल्या आहे वांग्याच्या. असे चार खापा केले ना तर त्यात तो मिक्सरमधून काढलेला मसाला भरायचा. तर मस्त असं तो बी त्याला टाकून त्या मसाल्यांमध्ये टाकून मस्त असं परतून घ्यायचा. आणि काळी भाजी पण छान लागते बरं का वांग्याची. भरलेल्या काळ्या मसाल्याची भरलेली वांग्याची भाजी भारी लागते. मस्त असं तेलात परतून घ्यायचं. तर आता परतून घेतले मी. हे बघा, मस्त असं तेलात परतवले. तर त्यामध्ये आता पाणी टाकायचे. जे आपलं मिक्सरचा मसाल्याचा थोडा मसाला उरला होता तर त्यात पाणी टाकून घेतलं मी. काळ्या मसाल्याची भरलेली वांग्याची भाजी बनवली मस्तपैकी आज. म्हणजे बनवायला आता शिजायला टाकली आहे मी. तरी आता अजून थोडंसं पाणी ॲड करू आपण. हे बघा किती छान तरी आलेली आहे त्याला, किती छान दिसतंय ना वांगं. तर यात थोडंसं पाणी टाकणार आहे मी अजून. तर काळ्या मसाल्यामध्येच मीठ वाटून घेतलं होतं, त्यामुळे मीठ नाही टाकलं मी भाजीला. हे बघा मस्त अशी भाजी आता शिजून देऊ आपण. आपल्याला जेवढं पाणी टाकायचं तेवढं आपण टाकू शकतो. तर मी एवढंच पाणी टाकलेलं आहे. तर आता कमी गॅसवर मस्त असं शिजून देऊ आणि त्याच्यावर झाकण पण ठेवू, म्हणजे पटकन शिजल. छान दिसते ना भाजी. तर अजून शिजायची, आताच एवढी छान दिसते तर शिजल्यावर किती छान दिसेल. तर आता झाकण ठेवू म्हणजे पटकन शिजल. आता भाजी ना शिजून झालेली आहे. हे बघा किती छान झालेली आहे. भरलेल्या काळ्या मसाल्याची भाजी म्हणजे काळ्या वांग्याची भाजी किती छान झाली बघा. खायला पण खूप छान लागते. आणि मामांना तर काळी भाजी खूप आवडते, त्यामुळे आम्ही आठवड्यातून एकदा तरी काळी भाजी करीत असतो. आणि वांग्याची भाजी काळी खूप छान लागते.